श्री गणेशाय नमः. Navnath Bhaktisar Adhyay 8. सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात प्रथमतः स्वागत. मच्छिंद्रनाथांच्या प्रवासात आपण मागील अध्यायात पाहिले की आता मच्छिंद्रनाथ भ्रमण करत करत अयोध्येच्या जवळ आलेले आहेत. तर त्याविषयीची सविस्तर कथा आपण या अध्याय 8मध्ये पाहणार आहोत. अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. उत्तरेकडील प्रवासात मच्छिंद्रनाथांनी द्वारकेत जाऊन श्रीकृष्णांचे दर्शन घेतले. तेथून ते अयोध्येला आले. तेथे शरयू नदीत स्नान करून ते रामचंद्रांच्या दर्शनाला गेले. त्यावेळी योगायोगाने अयोध्येचे पाशुपत राजाही रामपूजेच्या निमित्ताने आपल्या लवाजम्यासह तेथे आले होते. त्यामुळे द्वारपालांनी नाथांना आत जाण्यास मनाई केली. इतकेच नव्हे तर उद्धटपणे त्यांचा पान उतारा करत त्यांना मागे ढकलून दिले. त्यांच्या वर्तनाने नाथांना संताप आला. पण चाकरांवर क्रोध न करता आपण राजाला शिक्षा करू असा विचार करून ते तेथे गर्दीतच थांबले. इकडे राजा देवासमोर साष्टांग नमस्कार घालत असताना नाथांनी स्पर्शास्त्राने अभिमंत्रित केलेली विभूती त्या दिशेने टाकली. त्यामुळे तो दंडवत घातलेल्या अवस्थेतच तो राजा भूमीला चिटकून बसला. त्याने स्वतःच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केला, पण सर्व काही व्यर्थ. त्यांची ती अवस्था पाहून मंत्रीही सर्व बुचकळ्यात पडले. सर्वत्र एकच गोंधळ माजला. कोणीतरी योग्याचा अपमान झालेला आहे म्हणून आपल्या राजाची अशी अवस्था झाली आहे असे सर्वच जण बोलू लागले. त्या संदर्भात मंत्र्यांनी चौकशी केली असता देवद्वारीच काही गडबड झाल्याची वार्ता कळाली. तेव्हा त्यांनी मच्छिंद्रनाथांचा शोध घेऊन त्यांची क्षमा मागितली आणि राजाला सोडविण्याची काकुळतेने विनंती केली. त्यावर दयावंत नाथांनी विभक्त मंत्र जपून राजाला सोडवले. मग राजाही नाथांना शरण गेला आणि त्यांना मोठ्या सन्मानाने आपल्या राजवाड्यात नेले. पाशुपत राजाला नाथांची कीर्ती माहीत होती, त्याचंच त्यांचे दर्शनही घडले. म्हणून राजाने अत्यानंदाने त्यांची पूजा केली व काही दिवस येथे राहून मला आपल्या सेवेचा लाभ द्या अशी मच्छिंद्रनाथांना विनंती करून त्यांना आपल्यापाशी ठेवून घेतले. त्या मुक्कामात राजाने त्यांची जी जी सेवा केली त्यामुळे मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाले. त्यांनी राजाला त्याची इच्छा विचारली असता आणि आपण ती पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. तेव्हा राजा म्हणाला की महाराज, आपल्या कृपेने माझ्याजवळ सर्व काही आहे, पण ज्या सूर्यवंशात माझा जन्म झाला त्या वंशाला कीर्ती प्राप्त करून देणाऱ्या प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन व्हावे अशी बऱ्याच दिवसांपासून माझी उत्कट इच्छा आहे. तसे झाले तर मी स्वतःला धन्य समजेन. त्यावेळी त्यांचा शुद्ध भाव पाहून नाथांना त्यांचे कौतुक वाटले. त्यांनी राजाची इच्छा पूर्ण करण्याचा निश्चय करून त्यांना महालाबाहेरील मोकळ्या पटांगणात नेले. तेथे सूर्याला निष्प्रभ करून खाली उतरवण्यासाठी त्याच्यावर अनेक अस्त्र प्रयोग केले, पण त्याच्या प्रत्येक अस्त्रावर प्रतिअस्त्राची योजना करून सूर्याने त्याला चोख प्रत्युत्तर दिले.
तेव्हा बलसंपन्न नाथांनी वाताकर्षण अस्त्राच्या साहाय्याने सूर्य आणि त्याचा सारथी व रथांचे अश्व यांचे श्वासोश्वासच बंद पाडले. त्या अस्त्रामुळे सूर्यरथाला असलेल्या वायुचक्राचा आधारच तुटला आणि तो पृथ्वीवर आदळला. सूर्य जमिनीवर पडल्याने त्याच्या तेजाने पृथ्वीवर सर्वत्र आगीचे लोळ उठले आणि त्यात असंख्य वृक्ष व जीवजंतू नामशेष झाले. नाथांनी उदकास्त्राच्या साहाय्याने तो भीषण वणवा शांत केला. या संकटामुळे स्वर्गादी सप्तलोक व सप्तपाताळाचे स्वामी तसेच हरिहर ब्रह्मादिकांसह सर्व देवांनी अतित्वरेने मच्छिंद्रनाथांपाशी धाव घेतली. त्यावेळी भगवान विष्णूंनी नाथांना आपुलकीने हृदयाशी धरले व सूर्याला खाली पाडण्याचे कारण विचारले. तेव्हा नाथ म्हणाले, हा सूर्य आपल्या वंशजांकडे लक्ष देत नाही, त्यांची साधी इच्छाही पुरवत नाही, म्हणून त्यांना समज देण्यासाठी मला असे करावे लागले. विष्णू म्हणाले, तुला नेमके काय म्हणायचे आहे? त्यावर नाथ म्हणाले, त्यांनी पाशुपताला सहाय्य करावे, त्यांची रामदर्शनाची इच्छा पूर्ण करावी आणि माझ्या शाबरी विद्येला अनुकूल राहून मदत करावी. त्यावर विष्णू म्हणाले की हे महाजती, सर्व काही तुमच्या इच्छेप्रमाणे होईल. आता या सूर्याला सावध करा. तेव्हाच इतर देवांनीही त्यांची स्तुती करून त्यांना गौरवले. ते पाहून मच्छिंद्रनाथांना आनंद वाटला. तरी मुख्य कर्तव्य अजून शिल्लकच होते. ते विष्णूला म्हणाले की मला आपण आपले म्हणणे सर्व मान्य आहे, पण या पाशुपताला रामदर्शन झाल्याशिवाय माझे समाधान होणार नाही. तेव्हा भगवान विष्णूंनी आपली लीला दाखवली आणि रामरूप घेऊन लक्ष्मणासह प्रकट झाले. त्या दर्शनाने भगवान शंकरांसह सर्व देवता तल्लीन झाल्या. मच्छिंद्रनाथांनी व पाशुपताने प्रभूचरणांना वंदन केले. तेव्हा रामाने त्या दोघांनाही आलिंगन देऊन त्यांच्याबद्दल प्रशंसोद्गार काढले. तसेच नाथांच्या शाबरी कवित्वास मी सर्व शक्तीनिशी सहाय्य करील असे सर्व देवांसमक्ष आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी सूर्याला शुद्धीवर आणण्याची विनंती नाथांना करताच त्यांनी वाताकर्षण अस्त्र आवरून घेतले. त्यामुळे सूर्य, त्यांचा सारथी व रथाचे अश्व यांना शुद्धी आली. सावध होताच सभोवती सर्व देवसमूह आपल्याला वंदन करत आहे हे पाहून सूर्याला मोठे आश्चर्य वाटले. ते विष्णूला म्हणाले की हे महाप्रभू, ज्याने मला शुद्धीवर आणले तो वीर कोण आहे? मी त्याच्या पराक्रमावर अतिशय प्रसन्न आहे. माझी त्याच्यावर अक्षय कृपा राहील. तेव्हा सर्व देवांनी मच्छिंद्रनाथांना सूर्याच्या दर्शनास जाण्यास सांगितले. त्यावेळी सूर्याच्या दाहकतेची झळ आपल्याला लागू नये म्हणून आवश्यक ती उपाययोजना करून नाथ सूर्यापाशी गेले आणि त्यांनी अत्यंत आदराने त्यांच्या चरणांना वंदन केले. त्या प्रसंगी नाथांनी त्यांच्याकडून शाबरी विद्येला अनुकूल राहण्याचे वरदान मागून घेतले आणि पाशुपतालाही त्यांच्या चरणावर घातले. मग त्या दोघांना अनेक आशीर्वाद देऊन सूर्यासह सर्व देवता स्वस्थानी गेल्या. पाशुपतही कृतार्थ झाला आणि रामप्रभूंची अनुज्ञा घेऊन नाथ पुढील यात्रेला निघाले. पुढील नवनाथांचा प्रवास आपण पाहणार आहोत श्रोते हो, नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 9 मध्ये. अलख निरंजन आदेश.